निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे गावात सलून चालकास बेदम मारहाण. सलून चालक नाशिक येथील हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. या प्रकाराबाबत नाभिक संघटना आता मात्र आक्रमक झाल्यात. नांदूर शिंगोटे येथे रात्री उशिरापर्यंत नाभिक संघटनेचे पदाधिकारी यांनी गर्दी केली होती. महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे कार्यकर्ते वाल्मिक शिंदे यांनी पोलीस ठाण्यात जातीनं लक्ष घालून पीडित कुटुंबाला आधार दिलाय. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात नांदूर शिंगोटे गावात एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. सलून दुकान चालवणाऱ्या एका नाभिक तरुणाला गावातील गावगुंडांनी बेदम मारहाण केली आहे. यावेळी सलून चालकाच्या पत्नीनं नांदूर शिंगोटे येथे तक्रार अर्ज दिलाय. या तक्रारीत म्हटलंय की माझे पती श्याम शंकरराव सोनवणे हे नांदूर शिंगोटे गावात आमचा पारंपरिक व्यवसाय सलून व्यवसाय करत आहेत. यावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत आहे. परंतु 29 नोव्हेंबर रोजी अज्ञातानं अंधाराचा फायदा घेऊन मागून दगड फेकून मारले. असाच प्रकार पुन्हा 30 नोव्हेंबर रोजी देखील सलून दुकान बंद करून घरी जात असताना चास रोडवर मागून मोटारसायकलवर आलेल्या आलेल्या अज्ञातांनी हातावर लाकडी दांडक्यानं मारून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. हा प्रकार सलग 2 दिवस घडत असल्यानं सोनवणे कुटुंब घाबरून गेलं होतं. मात्र श्याम सोनवणे हे 2 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा दुकान बंद करून रात्रीच्या सुमारास घरी येत असताना पुन्हा गावातील हेच गावगुंडांनी त्यांना बेदम मारहाण केली. यावेळी श्याम सोनवणे यांनी मात्र मारेकऱ्यांना ओळखलं. यामध्ये गावातीलच महेश ढोले, मयूर वाघ, प्रशांत लोहकरे अशा तिघांनी, तर चौथा मात्र ओळखू आलेला नाही, असे यावेळी दिलेल्या तक्रारी अर्जात म्हटलंय. वरील या चौघांनी शिवीगाळ करून हाताच्या चापटीनं तसेच लाथा बुक्क्यांनी व लाडकी दांडक्यानं श्याम सोनवणे यांना जबरदस्त मारहाण केली आहे. यात श्याम सोनवणे हे गंभीर जखमी झालेले असून ते सध्या नाशिक येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. श्याम सोनवणे हे आपला पारंपरिक सलून व्यवसाय करतात. सलून व्यवसायाबरोबरच त्यांचं कुटुंब उदरनिर्वाह करत आहे. परंतु काही गाव गुंडांनी रस्ता अडवून काही वाईट हेतू मनात धरून या नाभिक समाजाच्या तरुणाला बेदम मारहाण केली आहे. त्याला गंभीर जखमी केलाय. यातूनच श्याम सोनवणे याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं दिसून येत आहे. यामुळेच काल नाभिक संघटना आणि महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी थेट पोलीस ठाणं गाठून आरोपींवर कडक शासन करण्याची मागणी केली आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे वाल्मिक शिंदे व नाभिक संघटनेचे संदीप व्यवहारे, त्याचबरोबर नांदूर शिंगोटे गावचे सरपंच दीपक बर्के यांनी घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय.
यावेळी संजय सोनवणे, वाल्मिका अण्णा शिंदे, संदीप व्यवहारे, महेंद्र कानडी, मनोज वैद्य, किरण दळवी, विकास सोनवणे, संकेत सोनवणे, राजू तुपे, अर्णव बिडवे आणि गावातील गावकरी, समाज बांधव आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर गावातील नागेश शेळके, राजेंद्र दराडे, भारत दराडे, मंगेश शेळके, सरपंच दीपक बर्के यांनी यावेळी नाभिक समाजाला मोठं सहकार्य केलं आहे. Rajsatta news bureau, Nandur Shingote, Sinnar.
आज नांदूर शिंगोटे या गावी सिन्नर तालुक्यातील सर्व नाभिक समाज आज या ठिकाणी एकवटला आहे. ते यासाठी आपल्या नांदूर शिंगोट्याचे सलून व्यावसायिक श्यामशंकर सोनवणे हे अत्यंत एकदम शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व, पण ह्या गावामध्ये काही गावगुंडांकडून त्यांना जबर अशी मारहाण झाली. याचा निषेध नोंदवण्यासाठी सिन्नर तालुक्यातून सर्व नाभिक समाज या ठिकाणी हजर झालेला आहे. तरी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी, अन्यथा नाही जर झाली तर नाभिक समाज पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हाभर या राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल.
आम्ही सिन्नर तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधव नांदूर शिंगोटे येथे पोलीस स्टेशन या ठिकाणी आंदोलनासाठी आलो होतो. आमचे समाज बांधव श्याम शंकर सोनवणे यांना 8 दिवसापूर्वी 2 तारखेला लोखंडाच्या रॉडने आणि काठीच्या दांड्याने जबर जीवघेणी अशी मारहाण झालेली आहे. गेले 8 दिवस उलटूनही त्या आरोपीवर 307चा गुन्हा दाखल करून कारवाई झालेली नाही. तर आता आम्ही पोलिसांशी विचारणा केली असता पोलिसांनी आम्हाला योग्य ती माहिती दिलेली आहे. त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून त्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर ते पेशंटचे मेडिकल रिपोर्ट भेटल्यानंतर तात्काळ कारवाई करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. परंतु जर सदर आरोपीवर 307चा कलम टाकून जर कठोर शिक्षा जर त्याला झाली नाही तर आम्ही सिन्नर तालुक्याच्या वतीने महाराष्ट्रभर आंदोलन करून नांदूर शिंगोटे येथे रास्ता रोको आंदोलन केलं जाईल.
नांदूर शिंगोटे येथील नाभिक समाजाचे श्री श्याम शंकर सोनवणे यांना या ठिकाणी जीवे मारहाण करण्यात आली. या गोष्टीचा आम्ही संपूर्ण सिन्नर तालुका नाभिक समाज निषेध करीत आहोत आणि यापुढेही उग्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येतील. अशा प्रकारे जर मारहाण होत असेल तर आमच्यासारखे जे सलून व्यवसाय करणारे व्यावसायिक आहे त्यांनी काय करायचे? आमचा सर्व प्रपंच हा त्या सलून व्यवसायावर असतो आणि अशा प्रकारचे गुंड प्रवृत्तीचे लोक आम्हाला जर त्रास देणार असेल तर आमचा सलून व्यवसाय आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करून सलून व्यवसाय सुद्धा बंद ठेवून आम्ही निषेध नोंदवू. तरी कृपया आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यात यावा हीच आमची या ठिकाणी आमच्या समाजाच्या वतीने मागणी करत आहोत.